जायखेडा परिसरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आणि शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जायखेडा पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील 2 सराईत गुन्हेगारांना नाशिक जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. तसेच 376हून अधिक इसमांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. हे गुन्हेगार झाले तडीपार. राजू उर्फ राजेंद्र लावारीस काशीनाथ साळुंखे, वय 29 वर्ष, राहणार चारफाटा, नामपूर, तालुका सटाणा याच्यावर चोरी, शरीराविरुद्धचे गुन्हे, जुगार तसेच बलात्कार आणि अपहरणासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. अमोल सुरेश चव्हाण, राहणार कळवाडी, तालुका मालेगाव, सध्या राहणार श्रीपूरवडे, तालुका सटाणा याच्यावर विविध पोलीस ठाण्यांमध्ये मालमत्तेविरुद्ध आणि शरीराविरुद्ध गंभीर गुन्हे नोंद आहेत. या दोघांच्या गुन्हेगारी कृत्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण झाला होता. त्यामुळे उपविभागीय दंडाधिकारी बागलाण यांनी या दोघांनाही नाशिक जिल्ह्यातून 1 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. हे दोन्ही इसम परिसरात दिसल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधात्मक कारवाई. तडीपारीच्या कारवाईसोबतच पोलिसांनी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कायद्याचा बडगा उगारला आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS 2023 कलम 126 अन्वये 240 जणांवर आणि कलम 129 अन्वये 73 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांचे बंधपत्र बॉन्ड घेण्यात आले आहे. मुंबई पोलीस अधिनियम कलम 93 अन्वये दारूबंदीच्या गुन्ह्यात सामील असलेल्या 63 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली झाली कारवाई. ही धडक कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये जायखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, उपनिरीक्षक संदीप चेडे आणि पोलीस अंमलदार देवा गोविंद, पंकज गुंजाळ, भूषण पगारे, अक्षय पाटील, योगेश साळुंखे, सागर जगताप, पृथ्वीराज बारगळ, रवींद्र कोकणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.